maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
निरोप समारंभाच्या वेळी अधिकाऱ्याला गाणं म्हणणं पडलं महागात. रेणापूरचे तहसीलदार प्रशांत थोरात निलंबित. नांदेड जिल्ह्यातील उमरी येथे कार्यरत असलेले तहसीलदार प्रशांत थोरात यांना तहसील कार्यालय उमरी यांच्याकडून आयोजित केलेल्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमात हिंदी चित्रपटातील गाणं तालुका दंडाधिकाऱ्यांच्या खुर्चीवर बसून गायल्याबद्दल त्यांचं निलंबन करण्यात आलंय. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रशांत विश्वासराव थोरात यांचे तहसीलदार उमरी, जिल्हा नांदेड या पदावरून तहसीलदार रेणापूर, जिल्हा लातूर या पदी बदली झाली होती. बदली झाल्यानंतर उमरी तहसील कार्यालयाकडून आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रशांत थोरात यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम उमरी येथे आयोजित करण्यात आला होता. दरम्यान कार्यक्रमावेळी त्यांना तेरे जैसा यार कहा हे चित्रपटातील गाणं तालुका दंडाधिकारी यांच्या खुर्चीवर बसून म्हणण्याचा व्हिडिओ सोशल media वर व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल झाल्यावर सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथील महसूल शाखेच्या विभागीय आयुक्त कार्यालयातून प्रशांत थोरात यांना निलंबनाचे आदेश देण्यात आले आहेत. या आदेशामध्ये तीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेच्या मध्यंतरानंतर त्यांचं निलंबन केलं असल्याचं म्हटलं आहे. News fifteen मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.